सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 25 ऑगस्ट 2025 सोमवार. उद्यापासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रातील काही भागात मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात आपल्याला उद्यापासून झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात ढगाळ वातावरणासह पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या परवा 25-26 ऑगस्ट रोजी मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होणार आहे. कोकणात सर्वत्र उद्यापासून पुढील 4 दिवस मोठा पाऊस असेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागात उद्या मोठा पाऊस होईल, तर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता राहील. यामध्ये पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस उद्या होईल, तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. बहुतांश भागांमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता 25, 26, 27 ऑगस्ट रोजी मोठा पाऊस होणार आहे. 26 तारखेला तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या पावसाचे वातावरण तयार होईल. आपण या ठिकाणी पाहू शकता कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील मोठा पाऊस असणार आहे. 27, 28 आणि 29 ऑगस्ट रोजी देखील आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला जोरदार वाऱ्यासह पाऊस पुन्हा एकदा सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहिलं तर 30 ऑगस्टपर्यंत राज्यात आता दररोज एक दिवसाआड भाग बदलत पाऊस होणार आहे. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.